गरिबी ही फार वेदनादायी असते असे म्हणतात. त्यामुळे अनेक जण असे आहेत ज्यांना आपली आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने शाळेत जाता येत नाही. त्यामुळे असे काही जण असतात जे शिक्षणापासून वंचित राहतात. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ज्यांना शिक्षणाचे महत्त्व कळते आणि शिक्षणाचे महत्त्व त्यालाच कळते जे आपल्या आर्थिक परिस्थितीशी संघर्ष करत असतात आणि शिक्षण करतात. असाच काहीसा प्रकार आता समोर आलेला आहे. जिल्हाधिकारी हे जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे आढावा घेण्यासाठी आले असताना त्यांना जे दिसलं त्यानंतर अनोखी घटना घडली. त्यांना एक मुलगी भांडे धुताना दिसली. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या मुलीशी संवाद साधला. तेव्हा तिला शाळेत प्रवेश न मिळाल्याने ती शिक्षणापासून वंचित राहिली आणि या ठिकाणी भांडी धुवत आहे अशी माहिती समोर आली. ही घटना राजस्थानच्या भिलवाडा येथे घडलेली आहे. जिल्हाधिकारी आशिष मोदी हे जिल्हास्तरीय राजस्थान युवक महोत्सवाचा आढावा घेण्यासाठी आले. हा सर्व प्रकार त्यांना समोर दिसला. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अगदी पाच मिनिटात तिला शाळेत प्रवेश मिळवून दिला. तसेच तिला पुस्तके उपलब्ध करून दिली. जिल्हाधिकारी आशिष मोदी यांनी सांगितले की ते युवा महोत्सवाचा भाग म्हणून राजीव गांधी सभागृहात पोहोचले होते आणि उद्घाटनाचा कार्यक्रम आटपून परत होते. मात्र याचवेळी सभागृहाच्या गेटवर एक मुलगी भांडी धुवत असताना दिसली. यानंतर ते थांबले आणि त्यांना या मुलीला तिचे नाव विचारलं. तसेच तिचे नाव किरण बावरी आहे असे सांगितले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तिला तू शाळेत नाही जात का असे विचारले असता तिने आपल्या शाळेत प्रवेश मिळाला नाही असे उत्तर दिले. जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यावर संताप व्यक्त केला आणि त्या मुलीला नंतर प्रवेश करून दिला. या कार्याचे जिल्ह्यात चांगलेच कौतुक होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.